दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूर येथे दिनांक चौदा रोजी महायुतीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात महायुती nashik जिल्हा समन्वयक म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, राष्ट्रवादीचे आमदार दिलीप बनकर व भाजपचे जिल्हा समन्वयक आमदार राहुल ढिकले यांच्या नियुक्तीची घोषणा करण्यात आली. या मेळाव्यात केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी एक्झिट कायम ठेवण्याचे आवाहन केले. त्याचबरोबर सोशल मीडियावर आपल्या लोकांवर टीका करणाऱ्यांना तुम्हीही उत्तरं दिली पाहिजे असे देखील केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी सांगितले.
सुद्धा आठवले साहेब नेहमी आम्हाला मार्गदर्शन करतात. पार्लमेंटमध्ये समोरच्या विरोधकांनी एखादा शब्द टाकला तर आठवले साहेब उभे राहून पहिला त्यांना विरोधक म्हणून समोर उभे राहतात, ते आम्ही बघतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानाने या देशाला पुढे आणण्यासाठी कष्ट घेतले ते सगळे काम करत असताना ही सगळी मंडळी वेळोवेळी धावून येते मदतीला. मला वाटतं हेही सांगायची गरज आहे की विरोधकांमध्ये आता काय फार राहिलेलं नाहीये. आम्ही इंडीने, आम्ही घमंडी आघाडी म्हणतो त्याला, घमंडिया. तुम्ही बघितलं असेल, त्यांनी आता त्या राम मंदिराच्या सुद्धा काका यायला त्यांनी नकार दिला. साडेपाचशे वर्षापासूनची आतुरता ज्याच्यासाठी सगळे वाट बघतायत, धर्म पंथ जात भेद भाषा भूषा विसरून सगळे एकत्र येऊन वाट बघतायत, हा सुद्धा विचार करा, तिथे त्यांनी यायला नकार दिला. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत त्याच्यासाठी आपल्याला सुद्धा लक्ष ठेवावं लागेल. यांचा हेतू काय, यांची विचारधारा काय आणि कुठे चालली आहे चुकीच्या पद्धतीने. मला एवढंच म्हणायचं आहे की नरेंद्र मोदीजींनी कायमच एक मंत्र दिला आहे, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास. जे बी पी एल धारक आहे, जे अंत्योदयमध्ये आहेत, त्यांना योजना मिळाली नसेल तर आम्ही सगळे सन्मान्य जे सगळे बसलेले आहेत तिथे स्टेजवर, आम्ही ती जबाबदारी घेतो. पण आपण एकजुटीने, आज आपण बघितलं देशाचे पंतप्रधान किती तास काम करतात, काम करून सुद्धा न थकता न थांबता या देशाला एका वेगळ्या पटलावर जागतिक लेवलला त्यांनी नेऊन ठेवलं.
आज भारताच्या बाहेरच्या देशांमध्ये गेलं की मग कळतं की आपल्या भारताची प्रतिमा किती उंचावली. याच्यापूर्वी कधी असं होत नव्हतं. आणि लक्षद्वीपचा एक फोटो काय करू शकतो याचं उदाहरण तुम्ही सगळ्यांनी बघितलं. याच्या आधी असं कधी झालं नाही. मला वाटतं काहींनी विरोध विरोधकांनी टीका केली, त्या राहुल भाऊ ती तो फोटो आला ना लक्षद्वीपचा, तर काहींनी टीका केली, छुट्टी मना रहे. नंतर कळलं छुट्टी किसकी हो गई. छुट्टी नहीं मना रहे थे, किसी की छुट्टी भी कर रहे थे. ऐसे प्रधानमंत्री जी देश को मिले.
तसेच यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आपले बूथ प्रमुख नेमले आहेत का? आपले वन बूथ ट्वेंटी झालेले आहेत का? आपले जे पद वाटायचे बाकी असतील, जे पद द्यायचे बाकी असतील, ते पद दिले गेले आहेत का? चांगले चांगले लोक जर bjp चं काम बघून, आदरणीय शिंदे साहेबांचं काम बघून, आदरणीय आठवले साहेबांचं काम बघून, आदरणीय पालकमंत्री दादाजी भुसेंचं काम बघून जर आपल्या पक्षात येत असेल तर त्यामुळे आपल्याला हजार दोन हजार मतं वाढत असेल. माजी जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती सभापती असेल, मार्केटचे डायरेक्टर असेल.
इस देश का नेता कैसा हो? एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, आठवले साहब तुम आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो, कवाड़े साहब तुम आगे बढ़ो. जय श्री राम.
तुम मुझे आजादी, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. मी तर एवढं म्हणेल की तुम मुझे खून मत दो, तुम्ही फक्त एवढे लोक या सभागृहात जेवढे आहेत ना, एवढे लोक एक संघपणे राहा, अख्ख्या जिल्ह्यात काय अख्ख्या महाराष्ट्रात आपण पेटून देऊ आणि महायुतीची लाट आणू. अशा प्रकारचं आज या ठिकाणी मी तुम्हाला चित्र आहे असं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
एका मोठ्या राष्ट्रीय लढाईच्या
भाऊ, साईडला बरं, पाठीमागं करायला
मुहूर्तमेढच्या प्रसंगी आपण सगळेजण या ठिकाणी
त्याच्यात डिस्टन्स जास्त नाही आला.
डेमोक्रेसी सभागृहात उपस्थित आहोत. या ठिकाणी व्यासपीठावर आपल्या मंत्री महोदय नामदार डॉक्टर भारतीताई पवार,
झिरवाळ साहेब, हा महायुतीचा जो काही प्रोटोकॉल कार्यक्रम आलेला आहे हा संपूर्ण राज्यासाठी वरिष्ठ पातळीवरून आलेला आहे आणि म्हणून या प्रोटोकॉलमध्ये माझं नाव आहे का, माझा फोटो आहे का, हा कोणाच्याही मनामध्ये संभ्रम राहू नये. आणि मला व्यक्तिगत पातळीवर जर विचाराल तर आपल्या सर्वांच्या मनामध्ये, आपल्या सर्व भारतीयांच्या मनामध्ये एकच प्रोटोकॉल आहे आणि एकच फोटो आहे, तो म्हणजे भारताचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा. आणि म्हणून मी तर त्याच्या पुढचं बोलेन, उद्याच्याला आपल्या महायुतीचे नेते आपल्याला जो कोण उमेदवार देतील, अ असू दे, ब असू दे की क असू दे.
चलता है लेकिन सवेर नहीं होता. उस पेड़ की छाव में, उस पेड़ की छाव में पंछियों का बसेरा नहीं होता. असे झाड कामाचे नाही. कोण समन्वयक सांगतो, कोण जिल्हा सांगतो, कोण आमदार सांगतात. अरे आमदार जर मागणी करायला लागले की असं करा, ही महायुतीची सभा असताना आपण असं केलं असं सांगा, तो संदेश बाहेर जाईल. मला हे पाहिजे असं जर तुम्ही म्हणत असाल, आम्ही काय करू? आम्हाला तर खुर्चीवर बसायची अपेक्षा नाही. माझे अख्खे कार्यकर्ते उभे आहेत, आम्ही तुम्हाला निवडून देण्यासाठी सज्ज आहोत. आम्हाला काय अपेक्षा नाही, काहीच अपेक्षा नाही. आम्हाला अपेक्षा काय, काय अपेक्षा आहे की ज्यांनी ज्यांनी आरपीआयचा सत्यानाश बाळासाहेब करण्याचा प्रयत्न केला ना, त्याचा सत्यानाश झाला. कारण काय दादा, तुम्हाला मुद्दाम सांगायचं आहे, तुमचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, अजय बोरसेचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, रंजन ठाकरेचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. यासाठी तो गणेश म्हणून बोलून गेला, पण तू विचारला नीट सांगता नाही आला की आम्ही मित्र पक्ष आहोत ना.
या मेळाव्याचे सूत्रसंचालन शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अजय बोरस्ते यांनी केले असून मेळाव्यास खासदार हेमंत गोडसे, आमदार राहुल ढिकले, आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार दिलीप बनकर, आमदार नितीन पवार यांच्यासह राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, भाजपचे जिल्हाध्यक्ष केदा आहेर यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, Daksh News, सातपूर, Nashik.